नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या जेके भाऊ ऑफिशियल चॅनलमध्ये आणि जय महाराष्ट्र. तर मी तुम्हाला आज नेणार आहे छत्र्यांच्या ब्युटी पार्लरमध्ये. तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, पण हे खरं आहे. का असू नये छत्र्यांचं ब्युटी पार्लर? माणसांचं ब्युटी पार्लर असतं, महिलांचं ब्युटी पार्लर असतं, मग छत्र्यांचं ब्युटी पार्लर का असू नये? चला मित्रांनो, हे बघा आहे छत्र्यांचं ब्युटी पार्लर, तुम्ही बघत आहात. आपण प्रवेश केलेला आहे छत्र्यांच्या ब्युटी पार्लरमध्ये. छान छान असे फेशियल, वेगवेगळ्या अशा कलरनी त्यांची जी काय म्हणतात ती प्रक्रिया, ब्युटी पार्लरमध्ये जी प्रक्रिया केली जाते महिलांसाठी, पुरुषांसाठी, ती प्रक्रिया ह्या ठिकाणी केली जात आहे. आणि ह्या ठिकाणी जे ब्युटी पार्लरवाले आहेत हे वेगवेगळ्या वयोगटातले आहेत, याला कोणतीही मर्यादा नाही. छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत ह्या ठिकाणी सगळेजण आले आहेत ह्या ब्युटी पार्लरमध्ये मेकअप करण्यासाठी छत्र्यांचा. हे बघा, येलो कलरची, पिवळ्या कलरची छत्री आणि तिच्यासाठी करत आहे एक युवती चांगल्या प्रकारे पेंटिंग किंवा मेकअप. ही बघा लाल आहे. आणि अशा अनेक प्रकारच्या छत्र्या ह्या ठिकाणी स्वतःचा मेकअप करण्यासाठी ह्या ठिकाणी आलेला आहेत आणि ह्या ठिकाणी मेकअपची भरलेली आहे स्पर्धा. ही बघा, छान असा मेकअप ह्या ठिकाणी या दीदीने केलेला आहे. असे वेगवेगळ्या वयोगटातील ह्या ठिकाणी मेकअप करण्यासाठी सगळेजण ह्या ठिकाणी आलेले आहेत. आणि याच्या आधीचाही आपला व्हिडिओ आपण बघितला, पण त्याच्यामध्ये काही एवढं तुम्हाला मी दाखवू शकलो नव्हतो, त्याच्यासाठी आलेला आहे हा दुसरा पार्ट. ठीक आहे मित्रांनो, तर वेगवेगळ्या अशा छत्र्या ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि सगळ्यांचं मन मोहक करत आहेत. या बघा, छान छान असे चित्र या ठिकाणी मित्राने वेगवेगळे असे संदेश दिलेले आहेत ह्या ठिकाणी. असं त्याच्यामध्ये वेगवेगळे रंग भरण्याचे, आपल्या कलेचे, आपल्या गुणांचे या छत्र्यांमध्ये रंग भरत आहेत. आणि जो काही मी तुम्हाला बोललो ब्युटी पार्लरचा, हा एक प्रकारचा जोक होता, तो तुम्हाला कळलेला आहे. तर मित्रांनो, हे बघा, छानशी अशी ह्या ठिकाणी छत्रीवर त्यांनी पेंटिंग केलेली आहे. मित्र ह्या दीदीने छान अशी पेंटिंग करत आहे. ह्या दादा ह्या ठिकाणी पेंटिंग करत आहे, त्याच्यावर म्हणजे त्याचा मेकअप करत आहेत. हे बघा, काही काही छत्र्या पूर्णत्वाकडे आलेल्या आहेत. सगळ्या वयोगटातील आहेत. हा दादा बघा, ज्याच्यामुळे एक संदेश देत आहे, जास्त पाणी जास्त झाल्यावर काय करावं किंवा पाण्याचा त्याने संदेश ह्या छत्रीद्वारे त्याने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही रेड कलरची छत्री बघा, तुम्ही बघू शकता. वेगवेगळे हे बघा, छोटी दीदी कशी मस्त मजेमध्ये छत्र्यावर मेकअप करत आहे किंवा छत्र्यावर चित्र काढत आहे. आणि हे बघा, ही छोटी दिदी, छोट्या छोट्या मुली आहेत ज्या की छत्र्यावर आपले रंग भरत आहेत. आपले रंग म्हणजे एक प्रकारे रंग भरण्याचं काम त्या करत आहेत. वेगवेगळ्या वयोगटातील छोटी छोटी मुलं अशी छोटी छोटी ते मोठ्या वयोगटातील सुद्धा या ठिकाणी, म्हणजे कोणत्याही वयोगटाची या ठिकाणी मर्यादा नाही. आणि आता झालेला आहे मान्सून चालू, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येकाला आठवण येते ती छत्रीची, बरोबर. म्हणजे कुठेही अडगळीला पडलेली असलेली, कोणाची पत्रावर पडलेली असते, कोणाची कुठेतरी अडगळीला पडलेली असते, पण जसा हे मान्सून चालू होतो तशी मात्र आपल्याला आठवण येते छत्रीची. मग छत्रीची आठवण येते तर मग तिला आपण का तिचं मेकअप करू नये, का तिला दुरुस्ती करू नये, काय करू नये, असा कदाचित त्याच्यातून संदेश जात असावा. असो, हा आपल्या मनाचा संदेश होता. ठीक आहे, या ठिकाणी आपण चित्र बघितल्यानंतर परत आपण येऊ आपल्या ब्युटी पार्लरमध्ये, जे की आहे छत्र्यांसाठी, बरोबर, छत्र्यांसाठी. पण ह्या वर्षीचा मोसम असा झाला की एक महिना आधीच पाऊस पडायला लागला, म्हणजे मेमध्येच पाऊस पडायला लागला. त्याच्यामुळे छत्री काढावा का नाही हा प्रश्न पडला, बरोबर. त्याच्यामुळे छत्र्या निघता निघता थोडा उशीर झाला आणि शेवटी मेमध्येच छत्र्या शेवटच्या आठवड्यामध्ये बाहेर पडल्या आपल्या मेकअपसाठी, आपल्या दुरुस्तीसाठी. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, छान छान असं ह्या ठिकाणी छत्र्या रंगवण्याचं काम चालू आहे. वेगवेगळ्या छत्र्या आणि कलाकार ह्या ठिकाणी छत्र्या रंगवत आहेत. छान छान हे बघा, छान अशी दादाने छत्री रंगवलेली आहे या ठिकाणी. कोणत्याही प्रकारचे जे वयोमर्यादा या ठिकाणी नाही आहे की बाबा हे लहान आहे, हे मोठे आहे किंवा हे छत्री रंगवली तर असं तसं काहीही नाही. सगळ्या वयोगटातील मुलं या ठिकाणी छत्री रंगवण्यासाठी, मुलं मुली महिला, हे बघा आजोबा, ठीक आहे, ह्या ठिकाणी छत्री रंगवण्यासाठी आपला सहभाग नोंदवलेला आहे. छान वाटलं अशी ही संकल्पना पाहून, असं मस्त वाटलं. आणि काही काही जण तर ह्या छत्रीद्वारे संदेशसुद्धा देत आहेत. बरं, या सगळ्या छत्र्या रंगवून नेमकं काय करणार हे तर आपण पुढे बघणारच आहोत. तर ही बघा, ही छानशी दिदी, ह्या दोन दिद्या आपल्या ह्या ठिकाणी छत्र्या रंगवण्याचं काम करत आहेत. तर ही एक प्रकारची स्पर्धा आहे की कोण छान प्रकारे छत्री रंगवतं किंवा कोण छान प्रकारे त्यांचा मेकअप करतं, आणि त्या ठिकाणी ही एक एक प्रकारची स्पर्धा आहे. त्याच्यामुळे मनसोक्तपणे आपले जे काही छत्र्याला रंग देणारे आहेत किंवा जे काही मेकअप करणार आहेत ते मनसोक्तपणे या ठिकाणी त्याचा आनंद घेत आहेत. आणि स्पर्धा म्हणजे त्याचं काही बक्षीस वगैरे पहिला क्रमांक असं काहीही नाही. केवळ आपण आपल्या छत्र्या रंगवल्यानंतर त्या एका प्रकारे सांगेल तुम्हाला समोर मी किंवा दाखवेल. ठीक आहे.
तर हे बघा, हे घेतलेलं आहे वरतून, मी वरतून तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवत आहे की कशा प्रकारे गर्दी या ठिकाणी छत्र्यांसाठी रंगवण्यासाठी जमलेली आहे. काही जण वरतून त्याचा आनंद घेत आहेत आपल्या मोबाईलमध्ये त्याचं चित्रीकरण करण्यासाठी, आणि त्यातला मी एक आहे. तर मित्रांनो, कसा वाटतोय आपल्याला हा छत्र्यांचा ब्युटी पार्लरचा बाजार? सॉरी, बाजार म्हणणार नाही, कारण त्यांना परत राग येईल बाजार म्हटल्यानंतर. छत्र्यांचे ब्युटी पार्लर, ओके. हां, तुम्ही पण म्हणू नका की बाजार वगैरे, त्यांना यायला नको राग, कारण ते आता सध्या आपल्या तयारीमध्येच आहे, कारण 2-4 महिने त्यांचेच आहे.
त्यांचा ते वार्षिक ते काय वरती लिहिलंय.
त्याच्यामुळे कोणी काहीही त्यांना टिप्पणी काही त्यांना बोलू नका, कारण 3-4 महिने आपण त्यांच्याच भरोशावर राहणार आहोत. नाहीतर एखादीशी घरी राहिली तर बघा काय होईल, भिजून जा. तर मित्रांनो, आपली प्रतीक्षा आता संपली आणि बघा, हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे छत्र्यांचं ब्युटी पार्लर रंगलेलं आहे आणि सगळ्यांनी आपल्या आपल्या छत्र्यावरती दाखवलेले आहेत की आम्ही अशा प्रकारचा मेकअप केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, कोणत्या छत्रीचा मेकअप तुम्हाला छान आवडला हे बी तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, धन्यवाद. जय महाराष्ट्र.